ಸ್ನೇಹಿತರೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ ಜೈ ಹಿಂದ್ ಜೈ ರಾಯಣ್ಣ ಜೈ ಮಲ್ಲಾರ್ ಇವತ್ತು ವಿಷಯ ಮಾತಾಡ್ತಿರೋದು ದೀಪಕ್ ಭಾವು ಬೋರಾಡಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಎಸ್ ಟಿ ಹೋರಾಟದ ಒಂದು ದೊಡ್ಡ ಮಟ್ಟದ ಯಶಸ್ವಿ ತಂದುಕೊಟ್ಟಂಥ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಮತ್ತು ಅವರ ಸಾಹಸಕ್ಕೆ ಮೆಚ್ಚನೆ ಬೇಕು ಜಾಲನದಲ್ಲಿ ಅವ್ರದ್ದು ಸಭೆ ಆಯಿತು ಜಾಲನದಲ್ಲಿ ಎಲ್ಲೆಲ್ಲಿ ಕಣ್ಣು ಹೋಗ್ತದೋ ಅಲ್ಲೆಲ್ಲಿ ಜನ ನಮ್ಮ ಸಮಾಜದವ್ರದ್ದು ಇಲ್ಲಿ ಧನ್ಗರ್ ಸಮಾಜದ ಎಸ್ ಟಿ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಹೋರಾಟ ಮಾಡುವಂಥ ನಮ್ಮ ದೀಪಾಬಾಬು ಹೊರಡೆಗೆ ಅವರ ನೆನ್ನೆ ಮೊನ್ನೆ ದಿವಸ ಕಾರ್ ಮೇಲೆ ಹಮ್ಲ ಆಗ್ತದೆ ಅವರ ಕಾರನ್ನು ಚಿದ್ರಿ ಚಿದ್ರಿ ಮಾಡ್ತಾರೆ ಇದಕ್ಕೆ ನಾನು ಸರ್ಕಾರ ಕಡೆ ಕೇಳೋದಂದೇ ಒಂದು ಚ ಕೇಳ್ಕೊಳ್ಳೋದು ಇಷ್ಟೇ ಅಪ್ಪ ಅಂದರೆ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಮಾಡಿರೋಂಥ ಹಲ್ಲೆಗೆ ಕಾರ್ ಮೇಲೆ ಬೇಗ ಕ್ರಮ ತಗೊಳ್ಳಿ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಆದಷ್ಟು ಚಾರ್ಜ್ ಶೀಟ್ ದಾಖಲು ಮಾಡಿ ಏಕೆಂದರೆ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಹೊಸರಿಗೆ ಹೋರಾಡ್ತಿರೋಂಥ ಎಷ್ಟೇ ಒಂದು ನ್ಯಾಯ ಸಿಗಬೇಕು ಅಂತ ಹೋರಾಡ್ತಿರೋರಿಗೆ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಜನಗ ಸಮಾಜಕ್ಕೆ ನಮ್ಮ ಪೂರ್ವ ಕಮ್ಯುನಿಟಿಗೆ ಅವರು ಹಲ್ಲೆ ಮಾಡ್ತಾರೆ ಗಾಡಿ ಮೇಲೆ ಅವ್ರ ಮೇಲೆ ಇನ್ನೂ ಕ್ರಮ ಆಗಿಲ್ಲ महाराष्ट्र सरकारके नो विक्वेस्ट म्हतीने आदू बेग आम्ही ॲक्शन तगळी अनु क्रम मािअ कळकोत जय हिंद जय रायणा जय मल्ला सर्न नमस्कार मी रमेश कुर्बास मुंबई मुंबईवरून माझा एकच आहे परवा दीपा भाऊ बोराडेचा गाडीवर ते हमला झाला ते लई दुर्दैवक आहे ते एस टीचा आपला हो महाराष्ट्राचा ते एक जालनामध्ये एवढं कार्यक्रमता एस टी सगळ्यांना आले होते जमले होते तर सरकारला काय दिसत नाही का काय नाही कोणी हमला केला कार्यावरती त्यांचा तुम्ही लवकरच लवकर त्यांचा गुन्हेगारवरून कारवाई करा त्यांना अरेस्ट करा त्यांना शिक्षा द्या आणि काहीतरी दुसऱ्या वेळा झाला फक्त महाराष्ट्रात तर नाही ऑल शेफर्ड कम्युनिटी ऑल भारतात आहे वेगळ्या वेगळ्या नावाने कुर्बा कुर्बा कुर्मा धनगर पाल भगेले गटरिया देवासी रब्बाडी म्हणून ऑल इंडियाचा धनगर तुम्हाला सपोर्ट करतो आहे दीपक भाऊ तुम्हाला टेन्शन नाही घ्या तुम्ही आम्ही पण तुमचं कर्नाटकमध्ये पण तुम्हाला लिही स्वागत करतो आहे एस टीचा पाठिंबा आम्ही पण तुम्हाला लिही सपोर्ट करू एस टीचा म्हणून जय हिंद जय मल्हार जय रायना